नमस्कार. उद्याचा दिवस आहे ललिता पंचमी, आईची आराधना करण्याचा आणि तिचा आशीर्वाद मिळवण्याचा. असं मानलं जातं की या दिवशी देवी ललितेची पूजा केल्यास घरातील सुख, अडचणी, रोग आणि संकट दूर होतात. सकाळी स्नान करून घरातील देव्हाऱ्यात आईला लाल किंवा गुलाबी फुलांनी सजवा. गोड नैवेद्य दाखवा, जसं की खीर किंवा गुळाची पोळी, कारण आईला गोड अर्पण करणं फार प्रिय आहे. तिच्यासाठी एक दिवा लावा आणि ओम एम ह्रीम श्रीम ललितांबिकाय नमः हा मंत्र भावपूर्वक जपा. या मंत्राने मन शांत होतं आणि घरात सुख समृद्धी नांदते. विवाहित महिलांनी या दिवशी देवीला ओटी भरावी. हळद, कुंकू, हिरवा चुडा, फळं व धान्य अर्पण केल्याने कौटुंबिक एकता व सौख्य टिकून राहते. मुलांसाठी देवीला गूळ तुपाचा नैवेद्य दाखवा. यामुळे त्यांना विद्या व आरोग्य लाभतं. आणि मुलांसाठी तुळशीची काडी किंवा सोनं मधामध्ये बुडून त्यांच्या जिभेवर एम लिहायचा आणि सरस्वतीची पूजा करायला सांगायची. त्यांनी मुलांचं विद्या व त्यांना मुलांना विद्या आणि आरोग्य लाभतं आणि त्यांचं भावी आयुष्यासाठी त्यांना देवीकडनं खूप सारा आशीर्वाद मिळतो. आणि आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही देवीसमोर अखंड दिवा लावल्यास देवीची कृपा आणि संपन्नता देते. आणि श्रद्धेने घातलेले आईचं नाव आयुष्य बदलून टाकतं. या ललिता पंचमीला आपण सगळ्यांनी मिळून आईची पूजा करूया आणि तिच्या कृपेने आपलं जीवन मंगलमय होऊ दे. Thank you. आणि पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.